नमस्कार, मी अमित चिंचगरकर, फिल्मी बॉय या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे मुलींवर होणारा अत्याचार, म्हणजेच महिलांवर होणारा अत्याचार.
नमस्कार मंडळी, आपल्या संपूर्ण इंडियामध्ये महिला वेगवेगळ्या क्षेत्रात अगदी अग्रेसर काम करत आहेत आणि जर आपल्या सगळ्यांसमोर मुख्य प्रश्न उभा राहतो तो म्हणजे महिलांवर होणारा अत्याचार. हा अत्याचार कधी थांबणार आहे? कॅन्डल घेऊन किंवा पोस्टरबाजी करून हा अत्याचार थांबणार आहे का? कसं आहे ना मंडळी, आपल्या महिलांनी आता जागृत झालं पाहिजे, आलेल्या संकटाला सामोरे गेलं पाहिजे. ज्यावेळेस गुन्हेगार गुन्हा करतो त्याच्यानंतर तो गुन्हेगार मोकाट सुटतो. त्या गुन्हेगाराला मोकाट न सुटता ज्यावेळेस त्याने चूक केली त्यावेळेस त्याला अद्दल घडवले पाहिजे, तरच तो गुन्हे करायचा थांबेल, तरच ते महिलांवरती अत्याचार करायचं थांबेल. मंडळी, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्याला आळा घालू शकतो ते फक्त आपण. प्रत्येक महिला ही आपली आई आहे, माता आहे. प्रत्येक महिलेला संरक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. मंडळी, आता नाही तर कधीच नाही. या अशा गुन्ह्यांना आपण आळा घातलाच पाहिजे. चला तर मंडळी, कसं आहे ना, कधी कधी आपण छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, पण या छोट्या छोट्या गोष्टी कधी मोठ्या होऊन जातात ते कळतच नाही. त्याच्यामुळे कोणतीही वस्तू किंवा कोणतीही घटना आपल्या संशयास्पद वाटली तर सर्वप्रथम आपले आई वडील, मित्रपरिवार, मैत्रीण, भाऊ यांना पहिलं कळवा आणि त्याच्यानंतर त्याची तक्रार आपल्या पोलीस स्टेशनमध्ये करा.
महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम माता भगिनींनो, तुम्हाला माझं आव्हान आहे, तुमच्यावर होत असलेला अन्याय निमूटपणे सहन करू नका, त्याला वाचा फोडा, आवाज उचला, काळजी घ्या, सावध राहा. जय महाराष्ट्र.